आता ही दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते पलटून. बेसन पिठाच्या पावपट तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नमस्कार, मी डॉक्टर मृणाल, the food prescription या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवते kelfulachi bhaji. ही सगळ्या भज्यांमध्ये सगळ्यात टेस्टी लागते ती kelfulachi bhaji. आता मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. हाताला तेल लावून घेतलंय. हे आहे केळफूल. आता हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी हे साफ करणार आहे. हे पहिल्यांदा सगळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या. हा दोन्ही भाग काढून टाकायचा आहे आणि हे आपल्याला घ्यायचं आहे, हे काढून टाकायचं आहे. हे केळफूल मी रात्री साफ करून रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेलं होतं, ते आता आपल्याला काढून घ्यायचंय. आता मी हे पाण्यातनं काढून घेतलेलं आहे, त्यात मी मीठ टाकते. मीठ टाकून आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचंय, त्यामुळे त्याचा थोडासा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. नाहीतर तशीच भजी किंवा याची भाजी बनवली तर थोडासा कडवटपणा येतो, त्यामुळे हे मीठ टाकून छान असं मळून घ्यायचं. आता हे असं पिळून त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. हे असं छान एकदम घट्ट पिळून घ्यायचंय. आता मी तुम्हाला इन्ग्रेडियंट्स सांगते, यात आपल्याला काय काय घालायचंय. हे केळफूल जे मगाशी आपण व्यवस्थित पिळून मळून घेतलेलं आहे, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ऑप्शनल आहे खायचा सोडा, मीठ, हिंग, आलं आणि लसूण याची पेस्ट करू नका, ते खलबत्त्यामध्ये असं थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. कांदा, हिरवी मिरची, ओवा, मिरची, मी या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत कमी तिखटवाल्या, आणि 2 कांदे घेतलेले आहेत. 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, ओवा आणि कोथिंबीर.
हे सगळं मिक्स करून घेतलंय. यात आता चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग, चिमूटभर खायचा सोडा, बेसन पीठ नको ठेव, आणि हे तांदळाचं पीठ. बेसन पिठाच्या पावपट तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला सगळ्यात थोडंसं पाणी घालून छान मळून घ्यायचंय. हे आता आपलं मळून झालेलं आहे. भजी करताना एक लक्षात ठेवायचं, बेसन पीठ खूप जास्त घालायचं नाही, फक्त त्याच्या अंगाबरोबर हे सगळं मिक्स व्हायला पाहिजे, कारण खूप बेसन पीठ घातलं तर मग त्याची चव एवढी चांगली लागत नाही, त्यामुळे हे असं दिसायला पाहिजे. तेल छान तापलेलं आहे. आता मी आतमध्ये ही भजी सोडते, छोटी छोटी सोडायची. आता ही दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते पलटून. तेलात भजी सुटत नाहीत खालून तोपर्यंत उगाच त्यांना सारखं हलवत राहायचं नाही. ही आता आपली जवळजवळ तयार होत आलेली आहेत. छान ही मस्त आता भाजून तयार झालेली आहेत. ही आता आपण काढून घेऊयात. मस्ट रिकमेंडेड रेसिपी आहे, हे तुम्ही खरंच करून बघा, खूप टेस्टी लागतात. सगळ्या भज्यांमध्ये हीच भजी सगळ्यात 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 टेस्टी लागतात. नक्की करून पहा.
And now it's about to leave. Oh, roller coaster.
Procedure जेवढी किचकट, आउटकम तेवढाच चांगला. नक्की ट्राय करून पहा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Coaster.